पूर्णा सहकारी साखर कारखान्याची 47वी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. वसमत प्रतिनिधी. दिनांक 22 सप्टेंबर रोजी वसमत येथील पूर्णा सहकारी साखर कारखान्याची आधी मंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा नियोजित वेळेवर दुपारी 2 वाजता सुरू झाली. या सभेचे प्रास्ताविक कारखान्याचे उपाध्यक्ष डॉक्टर सुनील कदम यांनी केले, तर पूर्णा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी विषय पत्रिकेप्रमाणे इप्ती विषय सभेपुढे मांडले व त्या सर्व विषयांना सभेने मान्यता दिली. यावेळी अध्यक्ष महोदयांनी सभासदांना आपला ऊस आपल्याच कारखान्याला देऊन कारखान्याचे ऊस गाळपाचे उद्दिष्ट पूर्ण होईल यासाठी सर्वांनी सहकार्य करावे. तसेच भविष्यात AI म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर ऊस शेतीमध्ये करून ऊसाचे उत्पादन वाढावे यासाठी कारखान्यामार्फत राबविण्यात येणाऱ्या ऊस विकास योजनेमध्ये सभासदांनी सहभाग घ्यावा असे आवाहन यावेळी केले. ज्येष्ठ नेते व कारखान्याचे अध्यक्ष जयप्रकाश दांडेगावकर यांचे संभाषण सुरू असतानाच सभासदांनी एकामागोमाग प्रश्नांचा भडीमार केला. काही जण हेतुपुरस्सरपणे संभाषणात अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न करत असल्याचं जाणवत होतं. त्यांचा उद्देश सभेमध्ये गोंधळ घालणे हाच होता. अखेर एकाच वेळी गोंधळ न घालता सभासदांनी एका एकाने माईकमध्ये आपले प्रश्न मांडावे, त्यानंतर त्यांच्या प्रश्नांचे उत्तर देत निराकरण करण्यात येईल अशी सूचना करण्यात आली व त्याप्रमाणे कार्यवाही करत केवळ गोंधळ घालण्याच्या हेतूने सभेला उपस्थित असणाऱ्यांचा गोंधळ घालण्याच्या उद्देशावर विरजण पडले. यावेळी वसमत विधानसभेचे लोकप्रिय आमदार व कारखान्याचे बोर्ड मेंबर आमदार राजूभाई नवघरे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कारखान्याचे शेती व ऊस विकास उपसमितीचे अध्यक्ष शहाजीराव देसाई यांनी केले. यावेळी ज्येष्ठ नेते माजी मंत्री गणेशराव दुधगावकर, माजी आमदार पंडितराव देशमुख सर, वसमत कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तानाजीराव बेंडे, ज्येष्ठ सभासद भगवानराव आलेगावकर, महाराष्ट्र राज्य बँकेचे प्रादेशिक व्यवस्थापक श्री बडसे व बँक अधिकारी श्री राऊत, कारखान्याचे सर्व संचालक, कार्यकारी संचालक श्री के. पी. आकुसकर व सर्व अधिकारी यांच्या उपस्थितीत खेळीमेळीच्या वातावरणात सभा संपन्न झाली. सभेच्या शेवटी राष्ट्रगीत घेण्यात आले. आभार प्रदर्शन श्री शहाजीराव देसाई यांनी केले. मराठा टाइम्ससाठी विशाल शिंदे, हिंगोली, वसमत.